चालू झालं का?
पटकन पाय नाही.
एक मिनिट, हे थांबव जरा, थांबव.
थांबा का, लगेच नका करू, थांबा.
नाही करत घे. गाडी.
माझे मागे.
पहिला सेट
अरे जगदीश कुठे रे?
माझा माईक माईक चालू.
आवाज जोरात आहे पण जगदीशचा.
सेट करून घे ना.
तो आता दिलेला माईक बघू.
दीपक चालू झाला.
Mike, mike, mike.
हे दीपक.
सर्वांचा सेटअप करून घ्या आणि नंतर येस म्हणा.
हा, झाला झाला झाला. एक मिनिट थांबा.
अजून कोणाचा बाकी?
दादा, एक
नाही, एक एक मिनिट बस. नाही, एक एक मिनिट बस झालं.
हा घेतो ना सगळीकडे.
असेल होतं, जाऊ दे ना मग.
लाईव्ह चालू केलंय ना आम्ही, सांगितलं केलंय तरी.
हे घ्या, चला घ्या.
घ्या, चला.
घ्या.
करा
सरपंच साहेब घ्या.
ठीक आहे सर.
सरपंच.
करा सुरुवात.
चालू.
माझा स्टॉप करून परत करा. थांबा एक मिनिट.
लाईव्ह स्टॉप करून होतो परत.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार आणि तुम्ही ज्या माझ्या विनंतीला मान देऊन आला त्याबद्दल आभार सुद्धा. मी सरपंच ज्यावेळेस बसलो, 10 फेब्रुवारी 2021ला मी सरपंच झालो निवडणुकीनंतर. त्यानंतर त्यावेळची अवस्था आपल्या कोल्हारे ग्रामपंचायतची अतिशय विकासात्मकदृष्ट्या मागासलेली अवस्था की कुठे रस्ते नाही आहेत, सर्व चिखलमय रस्ते, लाईट नाही, अंधारमय, पाणी नव्हतं पियायला. या सर्व गोष्टी समोर असताना मी तिथे सरपंच बसलेलो आहे. त्यानंतर जो झालेला विकास आहे तो मला सर्वांना सांगायची गरज नाही. प्रत्येकजण त्याच रस्त्याने येत आहेत, प्रत्येकजण त्याच प्रकाशात येत आहेत, प्रत्येक आपल्या परिसरातील नागरिकसुद्धा तेच पाणी पित आहेत. त्यामुळं की इथे मी काय केलं आहे ते सर्वांना जगजाहीर आहे आणि विकासात्मक दृष्टिकोन पंचक्रोशीत म्हणजे मी घेण्यापेक्षा सर्व लोकच पंचक्रोशीत माझं नाव घेतात का कशा पद्धतीने विकास केला. दुसरी गोष्ट राहिला किंवा विरोधकांचा आरोपांचं खंडन, त्या अगोदर एक मी गोष्ट सांगू इच्छितो सर्व पत्रकार बंधूंना की ST stand पाहिलं असेल तुम्ही, हे ST stand होत नाही म्हणून कितीतरी वेळा आपल्याकडेच न्यूज बनवत होत्या. आणि तो ST stand ज्यावेळेस बनवायला घेतला आपण मंजूर करून, त्यावेळेस ते ST stand खाजगी जागांमध्ये ग्रामपंचायत किंवा सरपंच कॉन्क्रिटीकरणाचं अतिक्रमण हा कुठला दृष्टिकोन आहे विरोधकांचा मला समजला नाही. का विकास करायचं नाही करायचं आणि कशा पद्धतीने करायचं हे अद्यापपर्यंत समजलं नाही. आणि जनता माझी इथली खूप खूप सज्ञान आहे, त्यांना विरोधक कशा पद्धतीने अडवणूक करतात ते माहिती आहे. आणि ते झाल्यानंतर ते निकृष्ट दर्जाचं आहे एवढ्यापर्यंत. तर जिल्हा परिषदेचे इंजिनियर आहेत, अभियंता, त्यांनी येऊन त्याची कोर टेस्ट केले, त्याचे रिपोर्ट्स खूप चांगले आले, त्यांच्याकडे ते रिपोर्ट्स आहेत, हवं तर तुम्हाला भेटून जातील. जे जे माझ्यावर आरोप झालेत त्या त्या आरोपांबद्दल एक एक आपण मुद्देसूद घेऊया. पहिला की डिस्को रिसॉर्टमध्ये वसुलीचा विषय, बरोबर, काहीतरी असाच विषय आहे. तर 2021ला जवळजवळ 42 ते 45 लाख रुपये त्या डिस्को रिसॉर्टची वसुली थकबाकी होती. आणि मी जिथून सरपंच बसलो त्या योग्य पद्धतीने आपण त्यांचे चोखपणे त्याचे बजावणी करून त्यांच्याकडून आपण ती वसुली करून घेतलेली आहे. जवळजवळ 20 ते 21 लाख रुपये आपण त्यांच्याकडून वसूल केलेले आहेत. ते आपली ग्रामपंचायत खुली किताब समोर आहे. दुसरी गोष्ट की 2009 पासून तर 2021 पर्यंत वसुली का झाली नाही याचं कारण मला अद्याप माहीत नाही. आणि जे उर्वरित रक्कम आहे, जी जी काय आता त्यांच्याकडे बॅलन्स रक्कम आहे जी पहिले पूर्वीपासूनची, ती 100% आपण वसूल करणार आहे. दोन वेळा त्यांना रिट अर्जाचा आपण प्रोसेस केलेली आहे, जप्तीपर्यंत एक विषय गेलेला आहे. जर त्यांनी वेळोवेळी आपल्याकडे वेळ मागून त्यांच्या 2-2 4-4 5-5 लाख रुपये त्यांनी आपल्याकडे जमा केले. याच्या पुढे असं असेल तर त्यांच्यावरती आपण कठोर कारवाई करून कशा पद्धतीने आपल्याला वसुली करता येईल त्याचा आपण प्रयत्न करू. तिसरी गोष्ट आहे की एक 420 म्हणजे मला हा शब्द समजला, 420 म्हणजे काय नक्की विषय. एक बाजूला फॅन्टसी निकेतन म्हणून एक सोसायटी आहे, ती तशी चारच लोक राहतात साहेब. आम्ही ज्या दिवशी मी निवडून आलो 56 लोकांची सोसायटी, चारच लोक राहतात, 4 ते 6 लोक. आणि त्या लोकांना तिची बिल्डर सोडून पळून गेला होता. आणि मग त्या लोकांना पाणी पिण्याची अडचण होती, पिण्याचं पाणी कसं ऍडजस्ट होतील, लाईट बिल कसं ऍडजस्ट करेल, मेंटेनन्स कसं ऍडजस्ट करेल, या हिशोबाने ते माझ्याकडं, मी 10 फेब्रुवारीला सरपंच झालो, ते माझ्याकडे खूप राऊंड मारले. तर त्या लोकांची समज घातली मी की तुम्हाला ह्या सर्व गोष्टी ज्या कायदेशीररित्या आहेत त्या पूर्तता करणं आहे, तुम्ही तुमच्याकडे अधिकार नाही तर बिल्डरकडून व्यवसाय करून तुम्ही केस करा, काय करा, पण ते पूर्तता करून घ्या. आणि त्या अनुषंगानेच आपण त्यांना कळवलंय. दुसरी गोष्ट आहे का ते जे 420 हा शब्द वापरलाय, हा शब्द का वापरला मला माहित नाही, कारण की त्याला कर आकारणी, बघा ती बिल्डिंग अधिकृत अनधिकृत जी काय असेल त्याला कर आकारणी 2017 मध्ये झालेली. त्यानंतर जे अनधिकृत बांधकाम बोलतायत, जे खालचे दुकान गाले किंवा शॉप बोलतायत, त्या शॉपची सुद्धा कर आकारणी 2018 मध्ये झाल्या. मी आल्यानंतर त्या लोकांची जनसेवा करायचे, त्या लोकांना पाणी प्यायला नाही, माझ्याकडे बरेच दिवस ते पाण्यासाठी राऊंड मारायचे. आमची सोसायटी फर्म नाही साहेब, आम्ही कसं त्या लोकांकडून आम्ही पैसे वसूल करू, आम्ही कशा पद्धतीने चालू, आमच्यावर विनंती करा. त्या हिशोबाने तो घडलेला प्रकार भोगवाटा प्रमाणपत्र सर्व सर्व खोटी गोष्ट आहे ती गोष्ट.
कोणता बिल्डर संपर्कात नाही, त्या लोकांच्यासाठी आपण त्या गोष्टी करता आल्या त्यावेळेस त्या केल्या. बाकीचं आपण पोलीस स्टेशनला जे काय स्टेटमेंट द्यायचे ते दिलेले आहे. दुसरी गोष्ट की राहिला विषय का विकासाच्या बाबतीत, तर विकासाच्या बाबतीत तुम्हाला मी आता सांगितलं काय काय कशा कशा पद्धतीने मी अद्यापपर्यंत केलंय एक सरपंच म्हणून. दुसरी गोष्ट, मला एक सार्थ अभिमान आहे या गोष्टीचा की माझ्या इथला एकूण एक नागरिक काही बोटावर विरोधक वगळता त्यांना रस्ते दिले, आपण पाणी दिलं, स्ट्रीट लाईट दिल्या. त्यानंतर आरोग्याच्या दृष्टिकोनाने तशी चांगले हॉस्पिटल नव्हते. जर कुणाला अटॅक आला, काय झालं, कुणाला ब्रेन स्ट्रोक आलं, कोणाला कार्डियाक अरेस्ट झालं तर इमिजिएटली काय करणार, तर मग त्यांना आपण ॲम्ब्युलन्स सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. दुसरी गोष्ट की कोणाच्याही घरी प्रसंग आला तर तो माझ्या कुटुंबातला प्रसंग आहे असं समजून सगळ्याकडे जाणारा सरपंच म्हणून मला एक त्या गोष्टीचा खूप अभिमान, खूप आनंदाने माझं नाव घेतात. जरा आणखी काय प्रश्न, जे काय काय प्रश्न तुम्ही जी पत्रकार परिषद घेतली त्याबद्दल.
गेलं तर हे सगळं कसं काय झालं?
हे बघा, त्या ग्रामपंचायतमध्ये काय प्रकार घडला ते तुम्हाला सांगायची गरज नाही, ती तुम्हीच न्यूज लावलेली ती. पण त्या ग्रामपंचायतमध्ये जो विरोधक आहे विजय हजारे, त्या लोकांनी ज्या लोकांनी त्याला निवडून दिलं, ज्या गाववाल्यांनी त्याला निवडून दिलं, त्या रस्त्यामध्ये त्या नाल्यामध्ये त्यांनी भराव केला आणि त्या रस्त्यामध्ये ती भिंत मारली. त्या अनुषंगाने त्या ग्रामस्थांनी माझ्याकडे तक्रारी अर्ज दिला की ही जी भिंत आहे ही भिंत काढून आमचा रस्ता मोकळा करून द्यावा. त्याच अनुषंगाने आपण त्याला नोटीस काढली. त्या नोटिसाचा राग धरून ग्रामपंचायत बाजूला होती म्हणून त्यांनी लगेच त्या कुटुंबाला घेऊन आपल्यावरती जो हल्ला केला तो सगळ्यांच्या दुसरी गोष्ट, हा
ते झालं, पण ती ग्रामपंचायत जी आहे ती कोल्हाऱ्यामधनं धामोत्याला आली. त्यांचं असं म्हणणं होतं की त्याचे आणि त्यांनी पेपरही सादर केले तसे. ठराव अगोदर घेतला गेला. ठराव घेतल्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये त्याच मला वाटतं त्या जुलैमध्येच काहीतरी त्याचा TS सुद्धा झालं आणि TS झाल्यानंतर वर्क ऑर्डर यायला त्याला जवळपास 7-8 महिने गेले आणि त्याच्या अगोदर ग्रामपंचायत हलवली. हे कसं काय?
नाही नाही एक गोष्ट म्हणतोय की ती ग्रामपंचायत दुरुस्तीचं काम आपण ज्यावेळेस चालू करतोय तर त्याचं लिगली सगळे ठराव जे जे गोष्टी तुम्ही बोलता TS वगैरे ते सर्व लिगली करून आपण त्याच्यानंतरच आपण ती ग्रामपंचायत हरवलोय.
ग्रामपंचायतचं जे नूतनीकरणाचं काम सुरू आहे त्याला कालावधी किती होता?
आता संबंधित ठेकेदार आहे बघा, याच्यापूर्वी जो ठेकेदार होता त्यांनी काम सुरूच केलं नाही, मग त्याच्यावर आपण कारवाई केली आणि त्याच्याकडून ते काम काढून पुन्हा त्याची निविदा सादर करायला लावली. आपण निविदा सादर केल्यानंतर नवीन ठेकेदार आला, त्या ठेकेदाराने जे काय काम केलं त्यानंतर त्या काय झालं की त्या गडबडीमध्ये त्याला 31 दिवसाचा कालावधी होता. आता त्याला मुदतवाढीसाठी त्यांनी प्रस्ताव सादर केलाय. हा जो विषय हा खूप एकदम सेन्सिटिव्ह विषय झाला, त्याच्यामुळे त्यांना आम्ही सक्त ताकीद दिली, तुमचा कायदेशीररित्या जर तुम्ही पूर्ण असाल तर तोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीला हात लावायचा नाही. त्यांनी मुदतवाढीचा प्रस्ताव जिल्हा परिषदेकडे सादर केला आहे, त्यानंतर ग्रामपंचायतीकडे सादर केला आहे. परंतु आता त्याला जो विरोध आहे म्हणजे शासनाचा, सर्व स्थानिकांचा, त्याच्यामुळे ते तो करेल नाही करेल ते माहीत नाही, पण त्याची इच्छा करायची दिसत नाही. त्याच्यामुळं याच्यापुढे त्याला आपण त्याला बेदखल करू त्यातून आणि नव्याने ते काम चालू करून देऊ ज्याच्याकडून करायचं ते.
त्यांनी एक आरोप केला होता, 300पेक्षा जास्त अनधिकृत बांधकामे झालेली आहेत आणि अनधिकृत बांधकामांना तुम्ही ग्रामपंचायत सपोर्टिव्ह देते ना हरकत देण्याची तुम्हाला.
खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही हा प्रश्न विचारला, जेवढे पण बांधकामं झालेले आहेत जवळजवळ 90%, जेवढे पण बांधकामं झालेले आहेत जवळजवळ 90% बांधकाम मी तुम्हाला बोलतोय, तुमची आपली ग्रामपंचायत खुली की तुम्ही जाऊन चेक करा की 90% बांधकामं ही मी सत्तेत बसण्याच्या पूर्वीच झालेली आहे. आणि कसं झालंय की आता गावात पण एखादं घर होतंय तर त्या घराला मी डायरेक्ट कराकारणी, आता गावात पण एखादं घर होतंय तर त्या घराला मी डायरेक्ट कराकारणी करू शकत नाही ना, कारण की इथे जे नवीन UPDC आहे त्याप्रमाणे सगळ्यांनी हे घेतलं पाहिजे. त्याप्रमाणे 18 जुलै 2016 सेम केलेलं आपण 18 जुलै 2016 अन्वये त्याची आपण कराकारणी केलेली आहे. याच्यामध्ये मला नाही वाटत मी काय चुकीचं केलं. दुसरी गोष्ट आहे की ह्या जो परिसर आहे, हा जो परिसर आहे हा पूर्ण नेरळ विकास प्राधिकरणामध्ये आहे. तर नेरळ विकास प्राधिकरणा वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण होत असेल किंवा अनधिकृत बांधकामात होत असेल तर आपण नेरळ विकास प्राधिकरणावर, त्यानंतर हायर सेकंडरी स्कूल असतं, त्यानंतर तुमचं कॉलेज आलं, तर याच्यामध्ये प्री स्कूलला काय काय परवानग्या लागतात त्या परवानग्या 100% त्या लोकांकडे आहेत आणि मी त्याची खात्री केलेली. हवं तर त्यांनी माहितीचा अधिकार टाका, त्यांनी व्हिडिओ ना कळवा त्या गोष्टी. ती गोष्ट आहे ना, जी गोष्टी मी खात्री केली, ज्या गोष्टी प्रायमरी स्टेजला ज्या ज्या गोष्टी पाहिजेत म्हणजे प्री प्रायमरी स्कूलला ज्या परवानग्या पाहिजेत त्या परवानग्या सर्व परवानग्या त्यांच्याकडे.
मुळात आता आपण जिथे बसलोय ती इमारत सुद्धा अनधिकृत आहे असं त्यांनी एकंदर सांगितलं आहे. आणि त्या दुसरी गोष्ट अशी की ही जी इमारत उभी राहिली आहे ती रिझर्वेशनच्या जागेवरती उभी राहिली आणि त्याच्यासाठी तुम्ही दोघांनी अर्ज केले होते, अमर मिसाळ आणि महेश विरले.
हे बघा, ही 100% ऐकून घ्या, ही जी इमारत आहे या इमारतीबद्दल आपण बोलतोय तर महेश विरले आणि अमर मिसाळ यांनी ज्यावेळेस ही प्रॉपर्टी घ्यायचा विचार केला, कोण, राजेंद्र तुकाराम विरले, दत्तात्रय तुकाराम विरले यांची जी प्रॉपर्टी ती घेण्याचा आम्ही विचार केला होता की ही प्रॉपर्टी घेऊ, परंतु की ज्यावेळेस ती प्रॉपर्टी आम्ही म्हणजे त्यांच्याकडे मागणी केली की आम्हाला परवानगी घ्यायची कोणाकडून, जिल्हा परिषदेकडून, नेरळ विकास प्राधिकरणाकडून, तर आम्हाला ते कागदपत्रे बघितले, त्याच्यानंतर की समजलं का ह्या रोडची कॅटेगरी खूप काय मोठी आहे, आपल्याला तांत्रिक अडचणी येऊ शकतात, त्याच्यामुळे आपण ही गोष्ट आहे तशी त्यांच्याकडे ठेवून द्यायची, त्याच्यामुळे आपण ते तिथं स्टॉप केलं.
विरले साहेब, थोडक्यात म्हणजे हजारेंनी जे तुमच्यावर आरोप केले की पहिला मुद्दा तुम्ही म्हणाले की जो डिस्कवरी रिसॉर्ट आहे की बा त्यांच्याकडे म्हणजे जवळजवळ 45 लाखाची थकबाकी आहे, त्याच्या संदर्भात तुम्ही आवाज पण उठवला, बरोबर.
पूर्वीपासूनची थकबाकी आहे, बरोबर,
आणि ते करताना तुम्ही म्हणाले की जवळजवळ त्यांच्याकडनं 20 एक लाख रुपये वसूल केले, बरोबर.
बरोबर.
त्यांचा मुद्दा जो बरोबर आहे. आज त्या हॉटेल मालकाकडे म्हणजे नाही की आम्ही पण बघतो तिथे त्यांची जी कॅपॅसिटी आहे म्हणजे ते करोडो रुपयाच्या आसपास म्हणजे हे आहे.
मग अशा मालकांना तुम्ही का पाठीशी घालताय? ते का नाही वसुली करत?
100% ऐकून घ्या, तुम्ही जी गोष्ट बोलतायत ना त्यांच्यावरती आपण 2 वेळा रिट अर्ज केला आणि पुरावा तुम्हाला कसं देतो मी.
काय मेन म्हणजे पुरावा म्हणजे आज तुम्ही बोगम बोलताय ते आम्हाला तर काल अख्खं म्हणजे रूमभर त्यांनी पुरावा घेतले.
मी बघत नाही, तुम्हाला मी पुरावा देतो.
तुम्ही आज
जे जे तुम्ही आज नाही घेतले तुम्ही ती गोष्ट धरून बसाल तर मी ग्रामपंचायत दप्तर इथे घेऊन बसणार नाही का त्यांनी नक्की कोणत्या मुद्द्यावरती घेतला नाही, उपोषण केलं असेल. जी जी अनधिकृत यादी आहे ती PWD पहिल्यांदाच दाखल केली आहे, म्हणजे सर्वांकडे ती आहेच मला वाटतं ती यादी. आणि त्या यादीच्या अनुषंगाने बघा आणि आता तुम्ही कम्पेअर करा, याच्यामध्ये तुम्हाला किती बांधकाम आहे त्याच्यामध्ये.
बघा ते इमारती उभे राहिल्या, मुद्दा काय आहे ते तो वेगळा, तो याचा भाग होता. मात्र तुमच्या काळामध्ये जे दिसण्यासारखे अनधिकृत बांधकाम आहे, उदाहरणार्थ ते गाळे, त्याच्यावरून खूप मध्यंतरीच्या काळात सोशल मीडियावर वाजलं गेलं, प्रसार माध्यमातून.
बरोबर बरोबर बरोबर
एकीकडे कार्यसम्राट म्हणून महेश विर्लेंचं नाव होतं, एक अनधिकृत म्हणजे भिंत पाडली त्या बिल्डरची, पाणी साचतं म्हणून. मग हे गाळे पाडण्यासाठी तुम्ही का ना पुढाकार घेतला?
बरोबर. तुम्हाला एक पुन्हा सांगतो की आपल्याला आम्ही सरसकट त्यांना दिलेल्या नोटिसा, त्यानंतर जिल्हा परिषदेला केलेला अहवाल की जे काय PWDला कळवलंय, असं नाही की आपण यालाच कळवलंय. PWD जिल्हा परिषद बघा, हा जो रस्ता आहे हा PWDच्या अखत्यारीतला रस्ता आहे. एक सरपंच म्हणून मला गावठाणमध्ये जे जे अधिकार आहेत ते मी वापरेल, पण त्याच्या पलीकडे माझ्यावरती काही बंधनं आहेत. बंधनाच्या अनुषंगाने आपण तरी सुद्धा याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे म्हणून आपण ते यांच्याकडे गेलो. आता नेरळ विकास प्राधिकरणाने का कारवाई करायचा होता, नैसर्गिक नाला खुला करायचा होता, त्यावेळेस आपण तो नाला खुला केला. दुसरी गोष्ट आहे की हे जे अधिकार आहे पूर्णपणे अधिकार तुम्ही वाटतं माहिती काढून बघा, याच्यामध्ये नेरळ विकास प्राधिकरणाकडेच पूर्ण अधिकार आहेत आणि त्यांच्याकडून त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे अशी माझी सुद्धा इच्छा आहे. आणि याकरता मी बास्टेवाड साहेबांशी बोललो होतो की साहेब अशा अशा प्रकारचे अनधिकृत बांधकाम आहेत तर याच्यावर काय कारवाई केली पाहिजे, तर त्याला तुम्ही पेनल्टी करा, त्याला तुम्ही डबल अप करा, या बऱ्याचशा गोष्टी तर झाल्या होत्या त्यावेळेस. तर याच्यापुढे नेरळ विकास प्राधिकरण याच्यावरती कारवाई करेल अशी मी पण अपेक्षा ठेवून चाललो तुमच्याप्रमाणेच.
नाही, पण त्याच्यासाठी आपण काही लेखी पत्रव्यवहार हा जिल्हा परिषदकडे केलेला आहे का?
100% केलंय, हा केलेलं आहे, सगळ्या प्रती देऊन टाकतो तुमच्याकडे.
त्याच्या काही प्रती असतील सादर केले?
आज तुम्ही काहीच घेऊन आले नाही मेन म्हणजे.
ऐकून घ्या तुम्ही, याला मी सांगतो पुन्हा, तुम्ही जे जे प्रश्न विचाराल त्या त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर आणि पुरावा
उत्तर नका हो, उत्तर काय असं कोणी त्याला काहीतरी पाहिजे ना, पुरावा लागतो ना साहेब.
आता बास्तेवाड साहेबांनी तुम्हाला दुय्यमरित्या कर आकारणी करण्यासाठी सांगितली, तसा तुम्ही पत्रव्यवहार काही केलेला आहे का संबंधितांना?
त्यावेळेस मिनिट्समध्ये झालेला नाही. ज्यावेळेस आम्हाला दिवशी बोलवले होते साहेबांनी, या नेरळ विकास प्राधिकरणाला तिन्ही ग्रामपंचायतींना बोलवलं होते की इथल्या अनधिकृत बांधकाम असतील बाकीच्या गोष्टींसंदर्भात, त्यावेळेस तिथं चर्चा झाली होती, तर त्या मिनिट्सला पण ती चर्चा असेल.
त्याच्यानंतर अजून एक मुद्दा असा होता की मागेच जिल्हा परिषदमध्ये ज्यावेळेस सुरेश ठोकरे हे अध्यक्ष होते त्यावेळेस त्यांनीच एक ठराव पारित केलेला होता की नेरळ संकुल विकास प्राधिकरण याच्या क्षेत्रामध्ये जी गावं येतात त्यांना ना हरकत दाखले देण्याचा अधिकार नाही आहे कुठल्या बांधकामाला.
हां हां बरं बरं बरं.
पण महेश विर्लेंच्या काळामध्ये ना हरकत दाखले देण्यात आले असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, ते मी एकही बांधकाम परवानगी दिलेली नाही, बरोबर ना?
ना हरकत दाखले, बांधकाम परवानगी नाही.
दुसरी गोष्ट आहे की नाहरकत दाखला म्हणजे कशासाठी, की तुम्ही त्यांच्याकडून परवानगी घ्या, जिल्हा परिषदकडून परवानगी घ्या, या अटी शर्तीवरती आपण त्यांना जे काय त्यावेळेस दाखले दिलेत. कसं आहे की मी 2021ला सरपंच होतो, त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी मागणी केली त्याच्यात याच्यातले सगळेच लोक आहेत हो ज्यांनी मागणी केली, त्याच्यातला तो विविध हजार करतो त्यांनी सुद्धा ते आपल्याकडे कर आकारणीसाठी मागणी केलेलीच आहे ना.